डेरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, एस एन एफ बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीविडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.
शिक्षण क्षेत्रात बहुमूल्य योगदान देणारे डी वाय पाटील ग्रुपचे अध्यक्ष तथा कुलपती डॉक्टर संजय डी.पाटील यांचा एकसष्ठी सोहळा मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी साजरा होत आहे. खासदार डॉक्टर श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या अध्यक्षतेखालील आणि पद्मश्री डॉक्टर डी वाय पाटील दादासाहेब यांच्या आशीर्वादाने होणाऱ्या या समारंभाला नोबेल शांतता पुरस्कार विजेते डॉक्टर कैलास सत्यार्थी हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. शिक्षण क्षेत्राबरोबरच कृषी, बांधकाम, हॉटेल, रिटेल, सहकार अशा विविध क्षेत्रांमध्ये आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणारे डॉक्टर संजय डी.पाटील यांचा एकसष्टावा वाढदिवस अठरा फेब्रुवारी रोजी साजरा केला जात आहे. कदमवाडी येथील डी वाय पाटील हॉस्पिटलच्या मैदानावर दुपारी साडेतीन वाजता या सोहळ्याला प्रारंभ होणार आहे. या कार्यक्रमाला शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के, आमदार सतेज बंटी डी पाटील, श्री ऋतुराज संजय पाटील, श्री पृथ्वीराज संजय पाटील, श्री तेजस सतेज पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. या समारंभाचे प्रमुख अतिथी डॉक्टर कैलास सत्यार्थी हे बालमजूर विरोधात लढा देणारे समाजसेवक असून जागतिक पातळीवर अत्यंत प्रतिष्ठेचा समजला जाणारा शांततेचा नोबेल पुरस्काराने त्यांना गौरवण्यात आलेले आहे. या सोहळ्यासाठी नोबेल पुरस्कार विजेते डॉक्टर सैल कैलास सत्यार्थी प्रथमच कोल्हापुरात येत असून त्यांचे विचार ऐकण्याची संधी या निमित्ताने मिळणार आहे. या समारंभात डॉक्टर श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते डॉक्टर संजय डी.पाटील गौरव ग्रंथाचे प्रकाशन होणार आहे. त्याचबरोबर डॉक्टर कैलास सत्यार्थी यांच्या हस्ते Transforming Higher Education a Journey into New Dimensions ग्रंथाचे प्रकाशन होणार आहे. आर के न्यूज प्रतिनिधी, कोल्हापूर.
बरं का मंडळी, आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका.
अहो म्हणजे कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक पोत्याबरोबर फर्टीमिन प्लस मिनरल मिक्सचर हे महिनाभर फुकट मिळणार आहे.
काय आहे, गेल्या दिवाळीत प्रत्येक गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं फर्टीमिन प्लस मोफत पोचलं आणि अहो त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला. म्हणून संघ आता दोन्ही पशुखाद्याबरोबर पण फर्टीमिन प्लस एक महिना मोफत देणार आहे.
अव या फर्टीमिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहतं, तसंच दुधात वाढ बी होती आणि दुधाची प्रत बी सुधारती.
म्हणूनच गोकुळचं फर्टीमिन प्लस म्हणजे फायदाच फायदा. आता एक महिना फुकट.
गोकुळचं फर्टीमिन प्लस.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.